नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं इंग्लिश गुरु फॉर ऑल या ट्रस्टेड डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या ज्या कोर्सचं टायटल आहे ते आहे Entire English Grammar आणि आपण पार्ट्स ऑफ स्पीचच्या under lesson number forty three discuss करतो आहोत, त्रेचाळीस नंबरचा, Prepositions of Reason, Cause or Purpose. म्हणजे इंग्लिश ग्रामरमध्ये प्रेपोजिशन्स जे आहेत काही, जे रिझन सांगण्यासाठी, कारण सांगण्यासाठी, पर्पज म्हणजे इंटेन्शन किंवा हेतू सांगण्यासाठी कशा पद्धतीने त्याचा उपयोग करतो ते आपण इथे डिस्कस करणार आहोत. Prepositions of cause, reason or purpose. आता अगोदर समजून घेऊया याचा मिनिंग काय आहे. इंट्रोडक्शन बघा. Show why something happens or for what aim. म्हणजेच काय, एखादी गोष्ट, एखादी घटना जी घडली त्याचं कारण सांगण्याचं काम हे प्रेपोजिशन करतात. किंवा फॉर what M म्हणजेच काय, काय हेतू होता एखादी घटना घडण्याचं सांगण्याचं काम प्रेपोजिशन्स ऑफ कॉज किंवा प्रेपोजिशन्स ऑफ रिझन किंवा प्रेपोजिशन ऑफ पर्पज करतात. कॉज आणि रिझन एकच आहे. पर्पज म्हणजे हेतू, कॉज आणि रिझन म्हणजे कारण. आणि हे कशाला आपल्याला आन्सर देतात? Why, for what reason, for what purpose. ह्या क्वेश्चन्स जर विचारले आपण एखाद्या सेंटेन्सला तर त्यातनं आपल्याला प्रेपोजिशन्स ऑफ कॉज किंवा प्रेपोजिशन्स ऑफ पर्पज त्यातनं समजून येते. मिनिंग बघा, cause, what makes something happen. Reason, why something occurs. Cause म्हणजे काय दिलंय बघायचं, what makes something happen, काय काय कशामुळे, वाय समथिंग अकर्स, का घडलंय. आणि पर्पज म्हणजे the aim, objective of an action. आता बघा, common prepositions of cause, reason or purpose कुठले कुठले आहेत? Because of, due to, owing to, on account of. हे आपल्याला कॉज किंवा रिझन सांगतात. For, for the sake of purpose सांगतात. From, through, out of, thanks to cause किंवा रिझन सांगण्याचे काम ते आपल्याला करतात. ओके, परत सांगतोय, कॉमन प्रेपोजिशन्स बघा, कॉज आणि रिझन सांगण्याचे कुठले आहेत? Because of, due to, owing to, on account of. For किंवा for the sake of purpose सांगतात. From, through, out of, thanks to आपल्याला कॉज किंवा रिझन सांगतात. आता प्रत्येकाचे आपण युसेस इथे बघणार आहोत. तर सुरुवातीला बघूया preposition of cause, reason, because of. Because of म्हणजेच काय, कारण सांगण्यासाठी.
Picnic cancelled because of rain. कशामुळे? Because of rain. Reason दिलंय, कारण दिलंय आणि कारण सांगण्यासाठी आपण प्रेपोजिशन ऑफ कॉज कुठलं वापरलंय? Because of. School close because of storm, वादळामुळे. So failed, she failed because of carelessness, कारण सांगितलंय. Accident because of reckless driving म्हणजेच काय? कंट्रोल्ड अशी ड्रायव्हिंग नव्हती म्हणून, म्हणजेच preposition of cause or reason. Delay because of traffic, कशामुळे डिले झालाय? ट्रॅफिकमुळे. परत इथे आपल्याला सगळ्या ठिकाणी काय दिसतंय? कॉज किंवा रिझन आपल्याला समजतंय. त्यानंतर बघा, प्रेपोजिशन ऑफ कॉज रिझन जे आहे ड्यू टू. आता ड्यू टूचा फॉर्मल कॉज असेल तर आपण याचा यूज करतो. Flight cancelled due to bad weather. आता इथे फॉर्मल रिझन आहे, फॉर्मल कॉज आहे. औपचारिक आणि अनौपचारिक असे आहे, त्यातलं औपचारिक इथे आपण म्हणतोय, ज्याला फॉर्मल कॉज असं म्हणतो. Illness due to poor diet, road close due to flooding, absent due to emergency, work stopped due to power cut. आणि प्रत्येक ठिकाणी आपल्याला फॉर्मल कॉज दिसतंय, फॉर्मल रिझन दिसतंय, त्यामुळे आपण याचा इथे उपयोग केलेला आहे ड्यू टू. त्यानंतर बघा, ओइंग टू फॉर्मल रिझन. आता ओइंग टू म्हणजे काय? Programme postpone owing to rain, losses owing to mismanagement, त्यानंतर success owing to efforts, school shut owing to strike, jam owing to accident. Read करताना तुम्हाला थोडं ऑड वाटेल, परंतु याचा उपयोग जसा जसा कराल तसं तसं तुम्हाला याची प्रॅक्टिस होईल आणि लक्षात येईल याचा उपयोग प्रेपोजिशन ऑफ कॉज किंवा रिझन म्हणून कसा केला जातोय. त्यासाठी या सेंटेन्सेसचं, या एक्झाम्पलचं तुम्हाला अनालिसिस करणं गरजेचं आहे. त्यानंतर बघूया आपण प्रेपोजिशन ऑफ कॉज किंवा रिझन जे आहे ऑन अकाउंट ऑफ. बघा, ऑन अकाउंट ऑफ म्हणजे काय? Absent on account of illness. कशामुळे ऍबसेंट आहे? ऑन अकाउंट ऑफ इलनेस. काय रिझन आहे? आजार. Rewarded on account of honesty, प्रामाणिकपणाच्या मुळे, त्या कारणामुळे रिवॉर्ड दिलेलं आहे. Cancel on account of rain, कशामुळे कॅन्सल केलंय? पावसामुळे. Closed on account of festival, सणवार असल्यामुळे बंद ठेवलेलं आहे. Late on account of traffic, ट्रॅफिकमुळे. तर इथे आपल्याला प्रेपोजिशन ऑफ कॉज जे आहे ऑन अकाउंट ऑफ न दाखवता येतात. त्यानंतर बघा, preposition of cause, reason, purpose, for.
आता इथे काय पर्पज दिसतंय आपल्याला? फॉर थ्रू पर्पज म्हणजे हेतू कसा आहे. रूम रिझर्वड फॉर गेस्ट, हेतू दिसतोय कुणासाठी रिझर्व करून ठेवलाय? गेस्टसाठी, पाहुण्यांसाठी. स्टडिंग हार्ड फॉर सक्सेस, यश मिळण्यासाठी. मेडिसिन फॉर फीवर, तापासाठी पर्पज दिलाय. फंक्शन फॉर स्टुडंट्स, विद्यार्थ्यांसाठी. आणि सेव्हिंग मनी फॉर फ्युचर. परत इथे आपल्याला या पाचही एक्झाम्पल्स मधनं फॉर कुठल्या पद्धतीनं पर्पज सांगते हे आपण इथे बघितलेलं आहे. नेक्स्ट बघा, preposition of cause, reason, purpose, from. आता फ्रॉम आपल्याला सोर्स किंवा कॉज सांगतं बघा, रिझन किंवा त्याचा ओरिजिन काय. सफर फ्रॉम हेडॅक, इथे सोर्स दिसतंय, कॉज दिसतंय. Died from cancer, recovered from illness, आजारापासून. Ran from fear, confidence from support. तर या सगळ्या ठिकाणी सोर्स किंवा आपण ज्याला कॉज म्हणतो ते आपल्याला दिसतंय. आणि अशा पद्धतीने आपण फ्रॉम हे प्रेपोजिशन ऑफ कॉज म्हणून वापरतो. फ्रॉम हे आपण या अगोदर बघितलं असेल, कुठे आपण टाइम प्रेपोजिशन म्हणून देखील याला बघितलेलं आहे. त्यामुळे हे समजून घ्यायचं आहे. फक्त मी परत परत तेच सांगतोय प्रत्येक सेशनमध्ये प्रेपोजिशनच्या, की कॉन्टेक्स्ट वर ते ठरतं की याचा उपयोग काय म्हणून केलेला आहे. त्यानंतर बघूया आपण थ्रू. थ्रू काय दाखवतोय आपल्याला? Medium or reason. Succeeded through hard work, hard work मुळे रिझन काय? Hard work. News spread through media, मीडियामुळे medium किंवा reason. Victory through teamwork, learn through practice, practice through medium reason. आणि डिस्ट्रॉइड थ्रू वॉर, कशामुळे? युद्धामुळे डिस्ट्रॉइड. तर या सगळ्या एक्झाम्पल्समध्ये आपल्याला रिझन किंवा मीडियम दिसतंय आणि कशाचा यूज केलाय आपण इथे? Through as a preposition of cause or reason. Next बघूया आपण आउट ऑफ. आता आउट ऑफ जेव्हा आपण यूज करतो इथे आपल्याला त्याचा मोटिव्ह लक्षात येतो, त्याचं काय आहे, इमोशन लक्षात येते, कशामुळे. Okay, so she acted out of kindness, दयाळूपणामुळे. My brother quit out of frustration, निराशा आल्यामुळे. Who helped out of sympathy, म्हणजे काय, सिम्पथीच्या मुळे कुणी हेल्प केले. They worked out of ambition, out of ambition म्हणजेच मोटिव्ह मिळालेला आहे, म्हणजेच एम मिळालेला आहे. He stayed silent out of fear, भीतीमुळे. तर इथे आपण आउट ऑफ हे कुठल्या पद्धतीने यूज करू शकतोय मोटिव्ह आणि इमोशन दाखवण्यासाठी under the category preposition of cause or reason. Next बघूया आपण for the sake of, purpose किंवा बेनिफिट. आपल्याला हेतू किंवा फायदा इथनं दिसतो, preposition of cause or reason for the sake of. Quit smoking for the sake of health, म्हणजे स्वतःच्या स्वास्थ्यासाठी स्मोकिंग सोडणे पर्पज किंवा benefit. Silent for the sake of peace, कशासाठी? शांततेसाठी, ज्याला म्हणतो आपण बेनिफिट किंवा पर्पज दिसतंय. He sacrificed his career for the sake of his family, त्याच्या कुटुंबासाठी. You have to take risk for the sake of progress साठी. The patriots fought for the sake of nation, देशासाठी. तर या सगळ्या ठिकाणी फॉर the sake of आपण पर्पज किंवा बेनिफिट म्हणून वापरलेलं आहे. Preposition of cause, reason, thanks to. Thanks to positive cause साठी आहे. Success thanks to guidance, recovery thanks to doctor, event success thanks to volunteers, won thanks to training and project finish thanks to teamwork. या सगळ्या ठिकाणी आपल्याला thanks to आपण हे ॲप्रिसिएशन साठी देखील वापरतो आहोत. म्हणजे एक प्रकारचं काय पॉझिटिव्हिटी यातनं दिसते, त्यावेळेस आपण प्रेपोजिशन ऑफ कॉज किंवा रिझन जे आहे thanks to वापरतो. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओ सेशनमध्ये आपण प्रेपोजिशन ऑफ कॉज, रिझन किंवा पर्पज कुठल्या पद्धतीने वापरायचं आहे त्याचे सगळी लिस्ट बघितली आणि त्याचे वेगवेगळे आपण आस्पेक्ट्स बघितले. Thank you students for attending this session.